शिर्डी येथील बस स्थानकावर एका भंगार गोळा करणाऱ्या महिलेने तिच्या दोन लहान मुलांना सात ते आठ महिन्याच्या वयाच्या सुलभ शौचालयाजवळील एका नष्ट झालेल्या गाडीला आणि पार्सल ऑफिसजवळील ग्रिलला मुलांच्या गळ्यामध्ये चेन बांधून ठेवत असे. त्यानंतर ती महिला भंगार गोळा करण्यासाठी निघून गेली. ही घटना अत्यंत गंभीर आहे आणि मुलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून चिंताजनक आहे. अशा परिस्थितीत मुलांना एकटे सोडणे धोकादायक ठरू शकते. या प्रकरणातील माहिती स्थानिक प्रशासन किंवा बालकल्याण संस्थांना नोंदवणे आवश्यक आहे, जेणेकरून या मुलांच्या कल्याणासाठी योग्य पावले उचलली जाऊ शकतील. बालकांच्या सुरक्षिततेसाठी समाजातील प्रत्येक व्यक्तीची जबाबदारी आहे आणि अशा प्रकरणांवर लक्ष देऊन त्यांचं संरक्षण करणे आवश्यक आहे.
दोन पोरं आहेत नाही का, रोजचं म्हणजे नाही म्हणजे शंभर एकचं माल टाकी ते.
हां. काय काय आणते ती, काय काय असतं त्यांचं?
काय नाही, बिसलेरी पुट्टा भंगार जे भेटेन ते, म्हणजे कचरा विकायचं असं रस्त्यात हिंडता हिंडता जे भेटेन ते.
हां.
किती वय त्या महिलेचं आणि काय कोण कोण तिच्या सोबत असतं?
वय कमी वय कमीत कमी पाहिलं तीस एक वर्ष वय आहे. तिच्याकडे एक दोन वर्षाचा एक मला लहान मुलगा आहे आणि एक पाच सहा महिन्याचा मुलगा आहे.
कसे असतात ते मुलं? को- कोणत्या अवस्थेत असतात ते मुलं?
एकदम खराब, म्हणजे जसं ते भिकाऱ्याचे मुलं नाही का, एकदम कचरा म्हणजे जसं राहत तसं. आले का तिथं सोडून देते ते मध्ये.
त्या मुलांच्या गळ्यात काही चेन
नाही, काहीच नाही.
चेन वगैरे बांधलेली असते काय, साखळी वगैरे?
काही नाही, काही नाही.
ती मुलांना मारहाण करते का काही?
नाही नाही, ती स्वतः.
होता था इधर.
तो आप जाओ ना भाई.
हाँ.
और सिटी बस स्टैंड था.
हाँ.
एक लेडीज ने बच्चे को गले में चेन डाल के इधर बांध के रखता था.
हाँ.
हम लोग दे बोलते थे तो उस वो बात नहीं समझता था. इसलिए मैं संस्थान वाले को ने उधर सिक्योरिटी वाला आकर उन्हें फोटो खींचा, संस्थान वाले को बुलाया, उसके बाद वो उसको इधर से भगाया.
हाँ. हाँ.
क्या कैसे बांधते?
और गले में चेन बांध के रख इधर छोड़ देता था बच्चे को, तो भंगार चुनने चला जाता था.
कितने दिन से क- कम से कम बांध के रखती है यहाँ पे?
वो बहुत दिन से ही, एक डेढ़ महीना से ऐसे ही बांध के रखता था.
ओके, किधर?
मेरे को ये पता नहीं है किधर का है सर.
ओके.
अभी कल से भगा दिया था तो कल आ, रात को नहीं आया था, अभी दस पंद्रह मिनट पहले आया था. मैं उसको बोला सीधा नहीं रुकने का, तो उधर इधर से चला गया.
हम्म, ओके.
या शिर्डी बसस्टँडवर एक महिला होती.
हां. हां.
या कोपऱ्याच्या ग्रिलला ती तिथं एक आठ महिन्याची मुलगी आणि साडेचार वर्षाचा मुलगा साखळी कुलपात बांधून ठेवायची.
हां. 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 हां.
आमचा हा जाण्यायेण्याचा अधिकृत रोड आहे,
हां. बरं.
म्हणजे वस्ती वस्तीचा हा वस्तीपटाचा रोड आहे.
हां. हां, बरं. हां.
तर आम्हाला जाता येता ते खूप दुःखद वाटायचं.
हां.
त्या संदर्भात आम्ही एस टी इन्चार्जला ही सगळी माहिती दिली होती, पण त्यांच्यावर कोणीच काही कारवाई केली नाही.
हां. हां.
त्यानंतर आम्ही काही जणं तिला म्हटलं, अरे योग्य नाही, असं नाही.
हां.
तर ती स्त्री आम्हालाच धमक्या देत होती, तर तुमच्यावर विनयभंगाचे गुन्हे दाखल करू, तुम्ही काय बोलताय चांगलं बोला.
हां.
आणि ती थोडी अशा मेंदूत म्हणजे ज्याला म्हणत्या
मनोरुग्ण मनोरुग्ण
वेडासारखी एकदम वागायची, बोलायची.
किती दिवस बांधून ठेवली होती काय?
की एक चार पाच महिन्यापासून असं करायची.
हा ना.
आणि मी वारंवार त्यांना त्या सूचना दिल्या होत्या, पण त्यांनी काय कुठलीच दखल
बरं.
काय काम करू?
घेतली नव्हती.
काय काम करत होती, तुम्हाला काय वाटतं?
अं, ते भंगार वगैरे ज- जमा करायची, बाटल्या वगैरे जमा करायची, पण त्या मुलांचे खूप हाल होते. मी म्हटलो होतो मलाही दत्तक द्या, मी मी एखाद्या आश्रमात नेऊन त्यांना घालतो, त्यांचं शिक्षण होईल, भविष्याचं आयुष्य होईल.
हां.
तर ती माझ्यावर खवळली होती.
हां.
मग आता नेमकं कुठल्या प्रशासनाला असं सांगावं हा मला एकदम काळजीचा विषय वाटला.
प्रश्न पडला.
मग जे संबंधित इथं शिर्डी बसस्टँडचे अधिकृत अधिकारी आहेत त्यांना मी सांगितलं होतं, स्टँड इन्चार्ज आपला सचिन सोमवंशी यांना सगळ्यांना मी सूचना तशी केली होती, पण तेही त्या बाईपुढे हातबल होते.
मागे येऊन थोडं. बरं, ओके.
हम्म.